सगळ्या मित्रांनो, जय भीम. मित्रांनो, मी Atul Gaikwad. आज मी भीमा कोरेगाव या ठिकाणी आलेलो आहे. आज आहे 31 तारीख आणि 31 तारीख आहे मित्रांनो. आज भीमा कोरेगाव या स्तंभाला सलामी देण्यासाठी हजारो भीमसैनिक या ठिकाणी येतात. आणि मित्रांनो, मी आलो आहे. आज 31 तारीख आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की आज 31 तारीख आहे आणि 31 तारखेला स्तंभाची तयारी कशी केलेली आहे ही सगळी तुम्हाला दाखवणार आहे. चला, तुम्हाला आता मी डायरेक्ट वेळ न दडवता स्तंभाची तयारी कशी झाली दाखवतो आहे. चला. या ठिकाणी पार्किंगची सोय केलेली आहे मित्रांनो. एक साधारणतः 10 किलोमीटर अलीकडेच हे असं पार्किंग केलेलं आहे. व प्रत्येक ठिकाणी थोडं थोडं पार्किंग आहे. आता इथलं तुम्हाला दाखवते सुरुवातीचं. असे पार्किंग आहेत, नाही नाही म्हणलं तर असे 25-30 पार्किंग आहेत मोठमोठे आणि प्रत्येक ठिकाणी पोलीस बंदोबस्त आहे. या ठिकाणी पण हे पार्किंग केलेलं आहे. आणि असे सगळे मोठमोठे प्रकारचे पार्किंग आहेत. इथं आतमधून प्रवेश आहे आणि सगळ्या गाड्या इथं लावल्या जातात. या ठिकाणी पाण्याची सोय केलेली आहे अशी बघा, तुम्हाला दाखवतोय. म्हणजे सुरुवात झाली, आज 31 तारीख आहे, उद्याच्याला कार्यक्रम आहे मोठा, पण इथं आपण तुम्हाला दाखवतोय पाण्याची सोय अशी आहे केलेली. म्हणजे आज जे आलेले आहेत मुक्कामांना वगैरे त्यांच्यासाठी टँकर आणून ठेवलेले आहेत पाण्याचे. आणि पिण्याचे पाणी आहे ते, विशेष म्हणजे पिण्याचे पाणी आहे, त्याच्यावरती लिहिलेलं आहे त्यांनी. हे बघा, पिण्याचे पाणी झूम करून दाखवते. हे सगळे टँकर आहेत स्वच्छ पाण्याचे. कसं आहे मित्रांनो, हा आहे रस्ता, हायवे रोड आहे आणि या हायवे रोडनं आपण मग आता जिथून पार्किंग तुम्हाला दाखवलं होतं त्या पार्किंगपासून आपल्याला साधारणतः भीमा कोरेगावाचा जो आपला स्तंभ आहे त्या स्तंभाचं अंतर 10 किलोमीटरचं आहे आणि तेवढं अंतर आपल्याला पाठीमागं गाड्या पार्क करायला लागणार आहेत. आणि हा जो हायवे रस्ता आहे, मी चालू आहे आता दाखवतो तुम्हाला. हा हायवे रस्ता, हायवे रोड पूर्णपणे हा माणसांनी उद्याच्याला फुलून जाणार आहे. आणि मी आता गाडीवरती आहे, पण हा रस्ता जो आहे तो हा पूर्णपणे फुलून जाणार आहे. भीमसैनिकांनी उद्याच्याला प्रत्येकाचा रक्त जे आहे ते सळसळ करणार आहे उद्याच्याला. कारण की या 500 शूरवीरांनी 28,000 पेशव्यांचा जी कत्तल केली होती, कापले होते, ते हेच ठिकाण आहे भीमा कोरेगाव. आणि या ठिकाणी उद्याच्याला 1 जानेवारी 2026ला तुडुंब भीमसैनिकांची गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. हा रस्ता तुडुंब भरणार आहे मित्रांनो. जागोजागी पोस्टर लावलेले आहेत, या ठिकाणी कामं चालले आहेत, बऱ्याच ठिकाणी कामं चालले आहेत आणि पोलिसांची इतका ताफा, पोलिसांचा इतका ताफा या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल बंदोबस्तासाठी, कारण अफाट जनसागर या ठिकाणी लोटणार आहे उद्याच्याला. खूप मोठी लोकसंख्या या ठिकाणी जमणार आहे मित्रांनो.
खूप मोठी, म्हणजे भारतामधून जवळजवळ सगळेच लोक येतात. अख्खा महाराष्ट्र या ठिकाणी येतोय आणि भारतातलेही लोक या ठिकाणी येत आहेत. आपली गाडीचं पार्किंग जवळजवळ 10 ते 12 किलोमीटर अंतर लांब आहे आणि तिथून मी गाडीवरतीच आहे. आता भीमा कोरेगाव या स्तंभाजवळ चाललेला आहे. आणि हे जे आहे जे पार्किंग जे मगाशी जे तुम्हाला दाखवलं, तिथं आपल्या प्रायव्हेट गाड्या लागणार आहेत. आणि त्या प्रायव्हेट गाड्या लागल्यानंतर तिथून मित्रांनो इथपर्यंत आपल्याला सिटी बस फुकट आहेत. हे जे स्टँड आता तुम्हाला दाखवतोय मागं, इथं जी गाडी उभा राहिली होती तिथपर्यंत आपल्याला फुकट आहे. आता इथे थोड्याच वेळात कमान लागेल या ठिकाणी आणि आपल्याला इथून परत बस आपल्याला इथं सोडेल आणि इथून आपल्याला परत आतमध्ये जायचं आहे. खूप मित्रांनो इतकी गर्दी आहे, तुम्हाला मी दाखवणार आहे आता. हे असे वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल लागलेले आहेत, सगळ्या प्रकारचे स्टॉल आहेत तिथं, वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल आहेत. जागोजागी भीमसैनिकांना अडचण कुठली होऊ नये म्हणून बाथरूमच्या सुविधा सुद्धा केलेल्या आहेत. आणि या ठिकाणी मोठमोठ्या सभा होत असतात, मोठमोठी भाषणे वक्त्यांची होत असतात, त्यासाठी मंडपाचं काम सुद्धा या ठिकाणी चाललेलं आहे. हे काम दिसतं का तुम्हाला बघा, हे काम जोरात चाललंय. आज 31 तारखेलाच काही भीमसैनिक या ठिकाणी जोशमध्ये इथं येत आहेत, त्यासाठी बाथरूमची सुद्धा सोय इथं केलेली तुम्हाला दिसते. डरकाळी सभा बघा, नाव दिलं इथं. या ठिकाणी नाव दिले डरकाळी सभा. बघितलं का? या ठिकाणी सभा होत असते दीपक भैया केदारची. या ठिकाणी पोस्टर लावले मित्रांनो, झुकविली पेशवाई नि संपला जिथं बाजीराव, शूरवीरांच्या नावानं गाजतंय भीमा कोरेगाव. मित्रांनो खरंच इतकं यमक आणि चांगल्या पद्धतीनं जुळलेत. या ठिकाणी दीपकभाई केदार, रिपब्लिकन पक्षाच्या यांची ऑल इंडिया पॅन्थर सेना पुणे यांच्या वतीनं इथे कटआउट लावलेलं आहे. आणि तुम्हाला मी दाखवतोय याच ठिकाणी संध्याकाळी 1 जानेवारीला त्यांचा कार्यक्रम या ठिकाणी होत असतो. प्रत्येकाच्या सभा या ठिकाणी होत असतात. डरकाळी सभा ज्याला म्हणतोय, त्यांनी नाव दिलं इथं डरकाळी सभा. हे बघताय, डरकाळी सभा नाव दिलंय. आणि या सभेचं संध्याकाळी उद्याच्याला 1 तारखेला डरकाळी सभा ज्याप्रमाणे नाव दिले त्याप्रमाणेच तडाखेबाज भाषण या ठिकाणी होत असतं. आपण आता पुढे आलोय आणि पुढे आल्यानंतर आपल्याला एक आणखीन एक दिसतंय, तुम्हाला दाखवतोय मी. या ठिकाणी पूर्ण मंडपाचं काम चालू आहे.
बघितलं, हे मंडपाचं काम चालू आहे. या ठिकाणी सुद्धा मोठमोठ्या वक्त्यांची सभा या ठिकाणी होणार आहेत. जहालवादी नेते, भीमसैनिक यांच्या सभा होणार आहेत. तर मित्रांनो, आपण या भीमा कोरेगाव या ठिकाणी आपण आता आलेलो आहोत आणि हा रस्ता जो आहे हा रस्ता आणखीन चालू आहे, पण उद्याच्याला हा रस्ता बंद असेल. आणि इथून आपल्याला हे दिसत असेल, इथून कॅमेरा सर्व देखरेख या ठिकाणावरून होते आणि याच ठिकाणी रस्त्याच्या पलीकडल्या बाजूला आपण जाणार आहोत. रस्त्याच्या पलीकडे जाणार तोपर्यंत बघा, भीमकन्या असतील, सगळे भीमसैनिक असतील या ठिकाणी. आता आजच 31 तारखेलाच गर्दी होते. चला आपण आता पलीकडे जाऊया. इथं बघितलं असेल, मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात केलेला आहे. हा रस्ता जो दिसतोय तुम्हाला, हा रस्ता फुल उद्याच्याला होणार आहे. आज इथून वाहतूक चालू आहे, पण भीमसैनिक सगळे या ठिकाणी आज जमताना आपल्याला दिसत आहेत. वाहनाचा आवाज मोठ्या प्रमाणात येतोय. आता हे समोरच्या बाजूला जे लावलेले काउंटर आहेत, हे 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 काउंटर, हे टोटली किती भीमसैनिक येत आहेत त्याचा काउंट करण्याचे हे काउंटर आहेत. बघितलं तुम्ही, हे सगळे काउंटर आहेत. टोटली नाही नाही म्हणलं ना तर 50च्या पुढे काउंटर आहेत आणि याच्यातून आपल्याला एंट्री आहे. आणि जेव्हा आपण एंट्री करतो तेव्हा आपला काउंट गृहीत धरला जातो. हे एंट्रीचे काउंटर आहेत, हे लक्षात घ्या, एंट्रीचे काउंटर आहेत हे. इथूनच आपल्याला प्रवेश आहे आणि जेव्हा आपण इथून आतमध्ये जाऊ तेव्हा आपला काउंट केला जातो. म्हणजे उद्याच्याला हा काउंट संध्याकाळी 12 वाजेपासून चालू होईल. म्हणजे एका दिवसामध्ये किती आले होते ते दिवसाचा काउंट केला जातो. चला आपण आता पलीकडल्या बाजूला जाऊया. आपण आता इथून प्रवेश करतोय. इथं काउंटच आहे. हे हे जे दिसतंय तुम्हाला हे काउंटच आहे. इथून काउंट केला जातो आणि आपण इथं आतमध्ये येतो. उद्याच्याला इथं फुल गर्दी असणार आहे. आपण आतमध्ये आलो आता.
आणि इथे बघा, आता आतमध्ये आल्यानंतर अशी परिस्थिती आहे. पोलीस बंदोबस्त एवढा मोठ्या प्रमाणामध्ये. आज 31 तारीख आहे. या काउंटरच्या ठिकाणी सर्व बसलेले आहेत. आपल्याला दिसतंय ही सिच्युएशन उद्याच्याला नसणार आहे. हा रस्ता जो आहे हा रस्ता तुडुंब भरलेला उद्याच्याला दिसेल आपल्याला. आपण जाऊया. हे दिसतंय 208वा शौर्य दिन. आणि ज्यासाठी सगळे भीमसैनिक या ठिकाणी येतात तोच हा स्तंभ आहे. 208वा शौर्य दिन. स्तंभाची सगळी तयारी जवळजवळ पूर्ण झालेली आहे. वर केशरी रंग, मध्ये पांढरा आणि खाली हिरवा, खाली बाबासाहेबांचा फोटो. 208वा शौर्य दिन आणि असा असणारा हा स्तंभ, याला वंदन करण्यासाठी, अभिवादन करण्यासाठी सगळे भीमसैनिक या ठिकाणी येतात. आजच 31 तारीख आहे, दुपारच्या 2 वाजलेले आहेत. एवढी गर्दी आहे आत्ताच. संध्या आता दुपारपासून गर्दी चालू होईल. आणि मित्रांनो, या ठिकाणी इथून आपल्याला आतमध्ये जायचे आणि या ठिकाणी सर्व पोलीस बंदोबस्त आहे. मित्रांनो, या ठिकाणी पोलिसांनी फॅन लावलेला आहे मोबाईल हॅकरची, म्हणजे मोबाईल जाम, नेटवर्क जाम केलं जातं, त्याची ही व्हेकल आहे. आणि इथूनच जॅमर लावलं जातं मोबाईलला, कोणाचेही फोन नेटवर्क सगळं मोबाईलचं गेलं जातं. बघितलं? चला आपण आता पुढे जाऊया. जवळजवळ तयारी पूर्ण झालेली आहे. तयारी जवळजवळ सगळी पूर्ण झालेली आहे आणि आपण आता स्तंभाच्या जवळ येतोय. आपण अगदी स्तंभाच्या जवळच आणि 208वा शौर्य दिन उद्याच्याला साजरा होणार आहे. स्तंभाची सजावट जी आहे ती पूर्ण कंप्लीट झालेली आहे. संध्याकाळी एक सोन्याची सही केलेली, बाबासाहेबांची सही असलेली सोन्याची सही संध्याकाळी या ठिकाणी स्तंभाला लावली जाणार आहे. गर्दी हळूहळू जमते. आता थोड्या वेळात गर्दी कंप्लीट भरपूर होईल. संध्याकाळी 4च्या 5च्या पुढे गर्दी अफाट जमणार आहे. भयानक अशी गर्दी राहते. चला तुम्हाला थोडंसं पुढे जाऊन दाखवतोय. हे बघा, इथं फुलांचं डेकोरेशन चाललंय. खाली तुम्हाला दिसत असेल स्तंभाची सजावट पूर्ण कंप्लीट झालेली आहे, परंतु काही जे राहिलेले काम आहे ते पेंडिंग ते करण्याचं काम चाललंय. या ठिकाणी दिसत असेल तुम्हाला फुलाच्या डेकोरेशनचं काम चाललंय.
कोंडले त्याला जाती पातीत कोंडले त्याला, नव्या मनूचा विषारी घाला. हे भीम मुक्तीचं दार ग माय, हे भीम मुक्तीचं दार ग माय, भीम निळाईच्या पार ग माय. होते कलम कसाई लाख, होते कलम कसाई लाख, भीम खोट्याची करीत राख. त्याने पाचर ठोकली अशी, त्याने पाचर ठोकली अशी, साऱ्या वैऱ्यांना भीमाचा धाक. हे भीम जळता अंगार ग माय, हे भीम जळता अंगार ग माय, भीम निळाईच्या पार ग माय. 33 कोटी देवाचा कथा, एकाचा बी लागला पता, 33 कोटी देवांचा जथा, एकाचा बी लागला पता. हे तो तांड भीमान हेरलावा, हे तो तांड भीमान हेरलावा, आम्ही देवार बाजूला सारलं, आम्ही देवार बाजूला सारलं, आम्ही देवार बाजूला सारलं. अवतारी बुवा, अवतारी माता.
जयस्तंभास अभिवादन करण्यासाठी ती लोक बरेच जण रिक्वेस्ट करतायत, त्यांना ते ऐकत नाहीयेत. आपण त्यांना सहकार्य करायचं आहे. समता सैनिक दलाचे जे जवान आहेत त्या ठिकाणी या तात्काळ अंमलदार.
विनंती, इतर अनुयायांना अभिवादन करण्यासाठी उशीर होणार नाही याची आपण स्वतःहून काळजी घेऊया. जयस्तंभास अभिवादन करण्यासाठी आलेल्या सर्व भीम अनुयायांचं प्रशासनातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत. कृपया आपले दागिने, मोबाईल, पाकिट आणि मौल्यवान वस्तू सांभाळा. लहान मुलांना एकटं सोडू नका. एकाच ठिकाणी जास्त वेळ थांबू नका. आपल्या बरोबर आलेल्या लहान मुलांची आणि माता भगिनींची काळजी घ्या. कृपया खाली पडलेल्या संशयास्पद किंवा बेवारस वस्तूंना हात लावू नका. संशयास्पद वस्तू अथवा व्यक्ती निदर्शनास आल्यास तात्काळ पोलीस प्रशासनाला कळवा. अफवांवर विश्वास ठेवू नका. जयस्तंभाच्या जय भीम. धन्यवाद.
म्हणजे जवळजवळ आता तयारी आता जवळजवळ पूर्ण झालेली आहे. एक थोडीशी तयारी राहिलेली आहे मित्रांनो. हळूहळू भीमसैनिक सगळे या ठिकाणी जमा होत आहेत. पोलीस बंदोबस्त वाढलेला आहे. कॅमेरामॅनसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. जर काही अनुचित प्रकार घडला तर व्हिडिओ रेकॉर्डिंग असावं त्यासाठी कॅमेरामन आहेत. तसेच आता गर्दी वाढत जाते. आपण इथे स्तंभाच्या जवळच आहोत.
बाबासाहेब आंबेडकरांचा जय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय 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 भीम जय भीम जय भीम जय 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 भीम जय भीम जय भीम जय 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 भीम जय भीम जय भीम.
दिव्य तेजा
सकल न्यायदायक,
जीवन तुझे आम्हास प्रेरणा,
दाही दिशा तुझी गर्जना
गर्जना भीमराया माझा भीमराया, भारताचा पाया
माझा भीमराया,
आला उद्धराया माझा भीमराया. स्पर्शिले तू ओंजळीने, खुले केले पाणी चवदार तळ्याचे,
हक्क देऊन
माणसाचे सोने केले पीडितांच्या जीवनाचे.
शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा, शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा,
मार्ग प्रगतीचा दाविला दिना
भीमराया माझा भीमराया, भारताचा पाया माझा भीमराया, आला उद्धराया
माझा भीमराया. परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय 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 भीम
जय भीम जय भीम
जय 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 भीम जय भीम जय भीम. आवाज कुणाचा?
जय भीम वाल्यांचा.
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 जोर से बोल जोर से बोल ताकत से बोल अरे तू भी बोल अरे तू भी बोल
जय भीम बोल. जय भीम बोल. जय भीम बोल. जय भीम बोल.
जय भीम बोल.
अरे बोल मेरे माय अरे बोल मेरे भाई अरे जोर से बोल अरे सीना तार के छाती ठोक के
जय भीम बोल. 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 या ठिकाणी मुक्कामाला आलेले आहेत आधीच. हो, कंटाळून बसलेले आहेत आणि मुक्कामाला आधीच आलेले आहेत लोक. भीमसैनिक भीमकन्या या ठिकाणी आहेत, मुक्कामाला आधीच आलेत. तुम्हाला दिसते. आपण स्तंभाच्या अगदी जवळ आहोत, तुम्हाला दाखवतोय.
जेव्हा मित्रांनो इथून सलामी दिली जाईल आणि तेव्हा इथून आपल्याला बाहेर जाण्यासाठी हा रस्ता असेल आणि इथून बाहेर जाण्यासाठी रस्ता केलेला आहे. दाखवतो, तयारी दाखवतो तुम्हाला. आणि इथून आपल्याला बाहेर जायचं आहे. इथलं काम थोडंसं पेंडिंग आहे, आणखी चालू आहे. इथे खिळी टोकाचं पाय घसरू नये म्हणून इथे खिळी टोकाचं काम चालू आहे. आणि इथून बाहेर आपण जाणार आहेत. इथून बाहेर गेलं की या बाजूला इकडे स्टॉल लावलेले आहेत सगळे. या ठिकाणी इकडे स्टॉल आहेत. ही तुम्हाला स्टेज दिसत असेल, या ठिकाणी भीमगीतांचा कार्यक्रम संध्याकाळी होणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो असं चाललं आहे सगळं. एक उद्याची 1 जानेवारीची तयारी सगळी अशी चाललेली आहे. आणि उद्या तर आपण 1 जानेवारीचा व्हिडिओ काढणारच आहोत. चला, व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. बाय.